आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिंतूरवरून सोलापूरला जाणाऱ्या बसचा जिंतूरजवळच पुलावर कोसळून भयंकर असा अपघात झाला आहे. ही घटना आज सकाळी 8:30च्या सुमारास जिंतूर शहराजवळच असलेल्या अकोली नदीपात्राच्या पुलावर घडली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून बस अक्षरशः चक्काचूर झाली आहे. यावेळी तिथं बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. तर जिंतूर आगाराची जिंतूर सोलापूर ही बस क्रमांक MH 14 BT 2170 ही बस सकाळी सोलापूरकडं भरधाव वेगानं जात असताना जिंतूर शहरापासून 2.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या अकोली येथील वळण पुलावर बसचालक रंगनाथ शेळके यांचं बसवरील नियंत्रण सुटलं आणि सदर बस 50 फूट खोल असलेल्या नदीपात्रात पुलावरून कोसळली. यामध्ये बसमध्ये जवळपास 40 ते 45 प्रवासी प्रवास करत होते. भरधाव बस कोसळल्यानंतर अपघात झाल्याचं लक्षात आलं. यावेळी बस चालक हा घटनास्थळावरून तातडीनं फरार झाला. यावेळी जवळच असलेल्या शिवनेरी हॉटेलचे चालक पंढरीनाथ शिंदे यांनी घटनेच्या दिशेनं धाव घेत मदत कार्य सुरू केलं. यावेळी या राष्ट्रीय महामार्गावरून जाणाऱ्या नागरिकांनी सदरील बसमधील जखमी अवस्थेतील प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. या घटनेमध्ये बसचे वाहक निलेश देशमुख यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना तातडीनं परभणीच्या जिल्हा रुग्णालयाकडे पुढील उपचारासाठी पाठवले. तर या बसमधील सुमारे 45 प्रवासी जखमी झाल्याचं सांगण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीच्या वतीनं तालुकास्तरीय बैठका घेण्यात येत आहेत. आज परभणीत तालुकास्तरीय बैठक आमदार मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयाच्या परिसरात संपन्न झाली. या बैठकीला महायुतीतील नेत्यांची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, राजेश विटेकर, माजी आमदार मोहन फड, माजी महापौर प्रताप देशमुख, विजय वरपुडकर, विजय जामकर, हरिभाऊ लहाने, व्यंकटराव शिंदे, सुरेश भुमरे आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांना आगामी निवडणुकीमध्ये परभणीची जागा नरेंद्र मोदी यांना समर्थन देणाऱ्या खासदाराचीच असली पाहिजे असं ठरवण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
मराठा आरक्षणात सगळे सोयरेच्या अध्यादेशाची अंमलबजावणी न झाल्यानं मराठा समाज संतप्त झाला आहे. त्यामुळे सर्वपक्षीय नेते झाले बहिरे, आमची मागणी सगळे सोयरे अशा घोषणा देत परभणीच्या शिर्शी बुद्रुक येथील मराठा बांधवांनी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना घरबंदी अशा आशयाचे पोस्टर्स घरावर लावत घोषणाबाजी केली आहे. मराठा तरुणांनी यावेळी गावामध्ये घरोघरी जाऊन दरवाजावर पोस्टर्स लावत घोषणाबाजी केली. होत असलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नेत्यांची व कार्यकर्त्यांची यामुळं डोकेदुखी वाढणार असल्याचं देखील आता दिसू लागलं आहे.
सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना, सर्व पक्षीय नेत्यांना आणि त्यांच्या समर्थकांना.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile 9921691008.
Parbhani महानगरपालिका अंतर्गत असलेल्या रस्त्यांची मोठ्या प्रमाणात वाताहत झाली असून महानगरपालिकेच्या भोंगळ कारभारामुळे परभणीकरांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. शहरात असलेल्या मुख्य वर्दळीच्या भागात ग्रँड कॉर्नर परिसरामध्ये प्रसिद्ध असलेल्या हॉटेल मदनी पॅलेसच्या समोर पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं रस्त्यामधून पाण्याचे फवारे उडत होते. यामुळे काही दुकानात सुद्धा पाणी शिरलं तर रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी झाल्यानं रहदारीला अडथळा निर्माण झाला. महापालिकेच्या वतीनं या रस्त्यांची आणि पाईपलाईनची दुरुस्ती करून रस्ता व्यवस्थित करून द्यावा अशी मागणी नागरिक आणि व्यापाऱ्यातून होऊ लागली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
ग्रामीण भागातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर नागरिकांचा तसंच जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी निम्न दुधना प्रकल्पातून नदीपात्रात पाणी सोडण्यात यावं अशी मागणी लाभक्षेत्र विकास व प्राधिकरण मुख्य अभियंता व जिल्हाधिकारी यांच्याकडे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली होती. या मागणीनुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रस्ताव प्राप्त होताच निम्न दुधना प्रकल्पातून नदीपात्रात लवकरच पाणी सोडण्यात येईल अशी माहिती लोअर दुधना प्रकल्प लाभक्षेत्र विकास व प्राधिकरणाचे मुख्य अभियंता सबीनवार यांनी दिली आहे. तसंच जिल्हाधिकारी लवकरच निम्न दुधना प्रकल्पातून पाणी सोडण्यासाठी प्रस्तावना पाठवणार असल्याचं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितलं. यामुळे परभणी तालुक्यातील टंचाईचा प्रश्न बऱ्याच प्रमाणात सुटण्यास मदत होणार आहे. परभणी तालुक्यातल्या मालेगाव, दुधनगाव, कुंभारी, झरी, मांडवा, जवळा खुर्द, जलालपूर, पिंपळा, नांदापूर, सनपुरी, करडगाव, हिंगला, धरणगाव, साटला, समसापूर, मांगणगाव, धार, मटकराळा, देवठाणा, मुरुंबा, पिंपळगाव, साबा, आलापूर पांढरी, नांदगाव व राहटी या गावातील पाणी प्रश्न सध्या गंभीर बनला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
शिवसेना प्रणित संघटना महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक सेनेचे प्रांत अध्यक्ष, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष जमो अभ्यंकर यांच्या आदेशानं खाजगी संस्थेची शिक्षकांच्या जिल्हाध्यक्षपदी गुलाब हारकळ व दिगंबर मोरे तर जिल्हा कार्याध्यक्षपदी गोपाळ मोरे व नरेंद्र दिशागत यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. सर्व शिक्षकांनी या निवडीचं स्वागत केले. शिक्षक सेनेच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये परभणी जिल्ह्यातील शिक्षक सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यानुसार परभणीच्या बैठकीमध्ये राज्य उपाध्यक्ष विठू चव्हाण, मराठवाडा अध्यक्ष नामदेव सोनवणे, मराठवाडा कार्याध्यक्ष बाळासाहेब राखे यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी मराठवाडा सरचिटणीस भाऊसाहेब वाहुळ, उपाध्यक्ष विलास इंगळे, जालना जिल्हाध्यक्ष रवींद्र बनसोडे हेही उपस्थित होते. या निवडीबद्दल खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Maratha आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य सरकारनं सातत्यानं सुरू केलेल्या दिशाभूलपणाच्या निषेधार्थ वाघी धानोरा येथील एका युवकानं गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. 20 मार्च रोजी जिंतूर तालुक्यात ही दुर्दैवी घटना घडली आहे. वाघी धानोरा येथील 25 वर्षीय गजानन लिंबाजीराव बोराडे या तरुणाचा मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनात सक्रिय सहभाग होता. आपल्या समाजाला आरक्षण मिळावं असं त्याला वाटत असे. यातच राज्य सरकारनं सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी तातडीनं होत नसल्यानं तो नैराश्यात होता. आपण स्वतःचे जीवन संपवत असल्याचं हातापायावर पेननं लिहून या तरुणानं शेतात आंब्याच्या झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. चारठाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कापुरे, पोलीस हवालदार वसंत वाघमारे, सुनीलकुमार वासलवार, अंमलदार शेख जिलानी यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून उत्तरीय तपासणीसाठी प्रेत ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
आज सकाळी जिंतूर सोलापूर ST बस पुलावरून कोसळून अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. अपघातात जखमी प्रवाशांना परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमी प्रवाशांची भेट घेऊन त्यांची आमदार मेघना बोर्डीकर यांनी विचारपूस केली व शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना जखमी रुग्णांची काळजी घेण्याबाबतच्या सूचना केल्या. यावेळी बाळासाहेब जाधव, दत्ता कदम, अनिल पवार, हनुमान घुमरे, दीपक प्रधान आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Veerashaiva विचारमंच परभणी आणि राष्ट्रीय जंगम संघटना परभणीच्या संयुक्त विद्यमानं वीरशैव धर्मस्थापनाचार्य जगद्गुरू रेणुकाचार्य शिवाचार्य महास्वामीजी यांचा प्रगट दिन परभणी नगरीमध्ये आणि तमाम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये उत्साह आणि आपापल्या पद्धतीनं साजरा करावा. 22 मार्च रोजी सायंकाळी तर 23 मार्च रोजी दुपारी 12च्या आत हा उत्सव साजरा करावा. दोन्हीपैकी ज्यांना जी तारीख योग्य वाटते त्या दिवशी एकाच वेळेस उत्सव साजरा करावा, कारण त्रयोदशी ही 2 दिवसाची आहे, त्यामुळं ही तारीख 2 दिवस असल्याची माहिती श्रवण जंगम आणि महेश स्वामी यांनी दिली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भैयासाहेब आंबेडकर नगर येथील जयंतीचे स्वागताध्यक्ष म्हणून व्यंकटराव शिंदे यांची तर प्रमुख मुख्य प्रवर्तक म्हणून धम्मदीप रोडे यांची जयंती कमिटीच्या वतीने निवड करण्यात आली. यावेळी कमिटीचे अध्यक्ष संघदीप डोंगराज, उपाध्यक्ष अनिकेत कुरवारे, कोषाध्यक्ष नागेश मुळे, सचिव कृष्णा वाकळे, सहसचिव स्वप्नील नाटकर, सल्लागार राहुल रणवीर, मार्गदर्शक दिनल ढवळे, नितीन वाघमारे, मुंजा ढगे, राहुल येडे, रोहित कापसे, प्रज्वल कापसे, भीमा मुळे, रितेश आवटे, सुमित मस्के, विशाल ढगे आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.